आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. नवनाथ वाघमारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सातवा दिवस आहे, मात्र सरकार अद्याप गांभीर्य असल्याचं दिसत नाही.
आज माननीय श्री लक्ष्मण हाके व नवनाथजी वाघमारे हे आज बिगर अन्न पाण्याचं पाणी न सुद्धा घेता सात दिवस बसले. कुठंतरी सरकार जातीभेद करीत आहे. मुळात हे शिंदे सरकार जातीवादीच आहे. फक्त मी नाही त्यातली कडी लावा त्याशी यांचे धंदे चालू आहेत. आणि यांनी खरे मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, यांच्यात भांडणं लावण्याचा कार्यक्रम सुद्धा त्यांची पोळी भाजण्यासाठी करीत आहे. आणि याचे परिणाम सरकारला लोकसभेत तर त्यांनी भोगलेलेच आहेत, पण त्यांना येणाऱ्या विधानसभेत सुद्धा भोगावं लागतील. त्यांनी जसं रयतेचं राजाचं शिवाजी महाराजाचं कार्य होतं त्याप्रमाणे कुठेही राहिलेलं नाही. महाराष्ट्र कुठेतरी विचलित होत चाललेलं आहे. त्यामुळं त्यांना ओबीसी बांधवातर्फे सांगणे की आता तरी कुठेतरी जाग व्हा, नाही तर याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या काळात भोगावे लागतील. मधुकर झरेकर, समता परिषद जिल्हा अध्यक्ष, जालना.
मला सांगा की काय तुम्ही आंदोलन केले आणि कशामुळे केलं?
आम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये जो काही मराठा समाजाची घुसखोरीचा जो सध्या प्रयत्न चालू आहे, पंचावन्न लाख दाखले महाराष्ट्र शासनानं जुन्या नोंदी शोधून त्या ठिकाणी त्यांना ओबीसीमध्ये प्रवेश दिला आणि नंतर सगळ्या सोयरांचा शासन आदेश काढण्याच्या मनस्थिती शासन आहे. त्यासाठी वडीगोद्री आणि पुणे या ठिकाणी आमचे नेते त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. त्यांचा सातवा दिवस आहे, प्राणांतिक उपोषण आहे आणि त्याच्या त्यामुळं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज वाटूरमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे.
दादा, मला नाव सांगा त्यांना.
रामप्रसाद थोरात, सभापती, पंचायत समिती परतूर.
अजून एक अजून.